पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील वनविभागाच्या जागेविषयी चर्चा करण्यासाठी मंत्रालयात गुरुवारी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठक राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली झाली. पनवेल महानगरपालिका क्षेत्रात अमृत अभियान अंतर्गत पाणी पुरवठा आणि मलनिस्सारण योजनेची कामे प्रगतीपथावर आहेत. या योजनेतील जलवाहिनी टाकण्यासाठी आणि तसेच मलनिस्सारण बांधण्यासाठी वनविभागाकडे पाठपुरावा करण्यात आला आहे. या योजनेतील जलवाहिनी, मलवाहिनी, अंथरणे तसेच मलनिस्सारण केंद्र बांधण्याकरिता जागेची आवश्यकता आहे. तसेच बांधकाम विभागाअंतर्गत देखील रस्ते कॉन्क्रीट करणे, गटार, स्मशानभूमी, संरक्षक भिंत आणि नवीन रस्ते तयार करण्याची कामे वनविभागांतर्गत येत आहेत. त्यामुळे विकास कामे करण्यासाठी समस्या उद्भवत असून नागरिकांना सोयीसुविधांपासून वंचित राहावे लागत आहे. हे विषय मार्गी लावण्यासाठी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या पुढाकाराने मंत्रालयात वनमंत्री गणेश नाईक यांच्यासोबत बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील वनविभागाच्या जागेसंदर्भात चर्चा करण्यात आली. बैठकीला पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त मंगेश चितळे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.